एशिया मास्टर ॲथलेटिक्स स्पर्धेत अविनाश लाड यांचा चमकदार विजय, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते सत्कार संपन्न. सांगली पोलीस दलातील वाहतूक शाखेत कार्यरत असलेले हवालदार अविनाश तानाजी लाड यांनी आंतरराष्ट्रीय क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी नोंदवली आहे. चेन्नई, तामिळनाडू येथे 5 ते 9 नोव्हेंबर 2025 दरम्यान झालेल्या 23व्या एशिया मास्टर ॲथलेटिक्स स्पर्धेत त्यांनी 4 गुणिले 100 मीटर रिले प्रकारात प्रथम क्रमांक पटकावत भारताला सुवर्णपदक मिळवून दिले आहे. लाड यांच्या या यशाबद्दल सांगली जिल्ह्यात तसेच महाराष्ट्र पोलीस दलात सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या चमकदार खेळीने सांगलीचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल झाले असून महाराष्ट्र पोलिसांची मान अधिक उंचावली आहे. लाड यांच्या या उल्लेखनीय कामगिरीनंतर त्यांची 2026मध्ये दक्षिण कोरिया डेगू स्टेडियम येथे होणाऱ्या वर्ल्ड मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसाठी निवड झाली आहे. ही अत्यंत अभिमानाची बाब ठरत आहे. या प्रवासात लाड यांना जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर तसेच विटा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन माळी यांचे मोलाचे योगदान आणि सहकार्य लाभले. लाड यांच्या सत्काराचा कार्यक्रम जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते पार पडला. त्यांच्या पुढील आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी सर्व स्तरातून शुभेच्छा दिल्या जात आहेत. KP Maharashtra prime न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले.